जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे मित्रांनो की उबरचा I D, ओलाचा I D म्हणजे कंपनीकडून ब्लॉक का होतो. आपला जो ola आणि उबरचा जो I D आहे तो कंपनीकडून काही वेळा ब्लॉक केला जातो. तर का ब्लॉक केला जातो आणि आपण काय नाही केलं पाहिजे आणि जेणेकरून आपला आपला जो I D आहे तो ब्लॉक न झाला पाहिजे. तर आपण व्हिडिओला चालू करण्यापूर्वी तर तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन भेट देत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा आणि कॉमेंट करा. तर व्हिडिओला चालू करूया मित्रांनो. तर पहिलं सांगतो तुम्हाला की तुम्हाला उबरकडून सेल्फी मागितला जातो बऱ्याच वेळा. तर सेल्फी तुम्हाला द्यावा लागतो आणि तुमचा अकाउंट आहे तर तुम्हीच सेल्फी द्यायचा असतो. जर तुम्ही चुकून समजा तुम्ही गाडी दुसऱ्याला चालू चालवायला दिली, तुमचा मित्र आहे आणि त्याला चालवायला दिली, I D त्याला दिला आहे आणि त्यांनी जर चुकून सेल्फी, तुमचं अकाउंट आहे आणि त्यांनी सेल्फी अपलोड केली तर तिथंच तुमचं अकाउंट ब्लॉक केलं जाईल आणि ते परत कधीही चालू होत नाही. तर कसं असतं मित्रांनो की ड्रायव्हर वेगळा आणि जर अकाउंट वेगळा असेल, समजा कस्टमरने चेक केलं की कस्टमरने अरे ड्रायव्हर तर वेगळा दिसतोय, त्याचा फोटो वेगळा दिसतोय आणि हे कोण तिसराच आहे, तर ह्याच्यामुळं काय होतं की फ्रॉड होऊ शकतो आणि कस्टमरच्या म्हणजे थोडक्यात कस्टमरला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळं ज्याचं अकाउंट आहे त्यांनी चालवायचं असा नियम आहे. ओलाला तुम्ही चालवू शकता, म्हणजे समजा ओलाचा I D आहे तर त्याला काही सेल्फी वगैरे काही मागत नाही आणि ते करू शकता तुम्ही. पण uber तसं उबरला तसं चालत नाही. उबरला ज्याचं अकाउंट आहे त्यांनी चालवायचं. सेल्फीला जर दुसरा माणूस असला, सेल्फी मॅच होती आणि सेल्फीला पण टोपी घालून आणि चष्मा घालून हे काढून असं घालून तुम्ही सेल्फी देऊ नका कधीच. सगळं उतरून जसा पहिला फोटो आहे तसा तुमचा सेल्फी आला पाहिजे, तर तुमचा I D block होऊ शकत नाही. म्हणजे पहिलं रिझन सेल्फी तुमचाच द्यायचा, हे पहिलं रिझन आहे मित्रांनो. तर आता दुसरं रिझन सांगतो तुम्हाला की तुम्ही ट्रिप कंप्लीट करताय तर ते जे रेटिंग्स असतात, कस्टमर जे रेटिंग देते, जर सारखंच कस्टमर खराब रेटिंग देते, आता समजा तुम्ही पाच हजार ट्रिप मारल्यात आणि त्याच्यातले तुम्हाला फक्त खराब रेटिंग दिले कस्टमरने, समजा पाच हजारमधून चार हजार ट्रिप तर खराब रेटिंगचे, तर तुमचा I D block केला जाऊ शकतो मित्रांनो. तर अजून तिसरं कारण असू शकतं मित्रांनो की खराब समजा क कस्टमर कंप्लेंट, कस्टमर जे कंप्लेंट करतं ना, तुम्ही ज्या ट्रिप कप ट्रिप मारताय, समजा तुम्ही खड्ड्यात घातली, समजा सिग्नलच थांबले नाही, स्पीड ब्रेकरवर सांगून पण हळू घेतली नाही, फास्ट पळवली, कट मारला, तर कस्टमर काय करते की कंप्लेंट करतं. आणि अशा जर कंप्लेंट सारख्या सारख्या जर कंपनीला कळालं, म्हणजे कस्टमरने दिल्या कंप्लेंट, सारख्या सारख्या कस्टमरने कंप्लेंट केलं, तर तुमचा अकाउंट जे आहे, म्हणजे अकाउंट म्हणजे I D जे आहे ते बंद होऊ शकतो मित्रांनो. आता अजून एक कस्टमर उबरची कशी एक पॉलिसी असते ओला उबरची, तर सारखं समजा पॉलिसी म्हणजे कसं असतं की समजा आता साठ रुपये भाडं आहे, तुम्ही गेले फिरून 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 इकडून तिकडून, साठचं झालं एकशे वीस दीडशे, कस्टमरने केली कंप्लेंट, आणि हे पण रिझन असू शकतं त्याच्यात. तुम्ही समजा साठ रुपये दाखवतोय आणि कस्टमरला फोन केला आणि म्हणले की बाबा मला रिटर्न भाडं भेटत नाही, मला साठ नाही पाहिजे, मला शंभर रुपये द्या, मी आतमध्ये येतो, मला वीस रुपये एक्स्ट्रा द्या. असे भरपूर जण असतात मित्रांनो, ड्रायव्हर लोक. आणि समजा लगेज आहे, लगेजचे जास्त पैसे मागितले, एकतर तुम्ही जर एक्स्ट्रा लगेज असेल तर तुम्ही बसूच नका ती गाडीत, त्या कस्टमरला सांगूच म्हणजे बसूच नका थोडक्यात. आणि जर बसवलं तर त्याच्याकडून एक्स्ट्रा लगेजचे पैसे मागू नका. कस्टमर किती, हां स्वतः कस्टमर म्हणतोय की मी देतो, हां हां चला वीस रुपये जास्त घ्या, पण कस्टमर ट्रिप एंड झाल्यावर कस्टमर कंप्लेंट टाकणार आहे तुमची, लक्षात ठेवा. कंप्लेंट जर गेली एक्स्ट्रा लगे एक्स्ट्रा पैसे मागितल्याची, तर तुमचा I D, तुमचा जो I D आहे ola असू द्या uber असू द्या, तर ब्लॉक होतो. ओलाला एवढा फरक पडत नाही मित्रांनो, पण उबरला असं चालत नाही बिलकुल. उबरचे नखरे खूप आहेत. बघा, तर कस्टमरनी समजा तुमचे कंप्लेंट केली की बाबा समजा तुम्ही उलटं पालटं काहीतरी बोलले, बोलता बोलता रागा रागात तुम्ही कस्टमरला उत्तर म्हणले, समजा तुमच्या तोंडातून एखादी शिवी निघाली कस्टमरला, समजा धर तुमचे कॉलरच तुम्ही कॉलरच धरले, समजा तुम्ही मारलंच, रागारागात होतं ना, बरं काय आपल्या हातात नसतं ते, रागारागात काय होतं, नंतर आपल्याला पश्चाताप होतो, अरे हे मी चुकून का असं का केलं, तसं का केलं. तर कम कस्टमरनी कंप्लेंट, कस्टमर तर श पोलिसांना पण कंप्लेंट करेल आणि दुसरं म्हणजे याला पण कंप्लेंट करेल उबरला. तर एकदा उबरला जर कस्टमर केअरला फोन करून तुमचे सांगितलं, गाडी नंबर सांगितला, तर तुम्हाला फोनही न करता तुमचा I D तिथल्या तिथं ब्लॉक केला जातो. आणि परत तुम्हाला सांगतो, हे I D कधीही ओपन होत नाही परत. तुम्हाला जर मार्केटमध्ये म्हणत असतील ना मी तुझा I D open करून देतो, चल चालू करून देतो उबरचा I D, आणि मला हजार रुपये दे, दीड हजार, तुमची तिथं फसवणूक होऊ शकते. असं उबरची पॉलिसी आहे मित्रांनो की बाबा एकदा I D block झालेला कधीही चालू होत नाही. तर अजून एक रिझन सांगतो मित्रांनो I D block होण्याचं, की समजा तुम्ही रिक्षा चालवताय आणि कुठं समजा तुमची भांडणं झाली बाहेर, कुठं तुमच्या अंगावर पडली केस, कुठल्याही कारणाने जरी केस पडली तरी उबरचा I D block होऊ शकतो आणि परत कधीही चालू होत नाही. तसंच तुम्हाला सांगतो, एका मित्राचं काय झालं की त्याच्या नावाने पहिली कंप्लेंट होती, त्यांनी कंप्लेंट म्हणजे केस होती, ती केस नील केली, तरीही उबरनी त्याचा I D परत चालू केलेला नाही आहे. आणि दुसरं म्हणजे एक एक्स वाय झेड नावाचा माणूस होता, त्याच्यावर केस नव्हती आणि तशाच सेम नावाचा अजून दुसरा एक माणूस होता, तर त्याच्यावर केस होती. तर ह्या माणसाचा I D चालूच झाला नाही. शेवटी त्यांनी सगळं सांगितलं की बाबा असं असं आहे, दुसऱ्या नावाचं आहे, पण तरीही उबरचं अल्गोरिदम असतं, त्याच्यामध्ये एकदा फिट आहे की बाबा याच्या याच्यावर केस आहे तर त्याच्या नावाचे बरेच I D चालू केले जात नाहीत. तर तुम्हाला अजून सांगतो की रिझन सांगतो मित्रांनो की फेक ट्रिप बुक करतात बघा मित्रांनो बरेच जण, फेक ट्रिप बुक करणे, तर त्याच्यामुळं पण समजा कंपनीला कळालं की बाबा यांनी फेक ट्रिप आहे, समजा छेडछाड आपलं जी पी एस आहे त्याला छेडछाड केली त्याच्यासोबत, तरीही तुमचा I D block केला जाऊ शकतो. असे बरेच रिझन आहेत की I D block होण्याचे. तुम्हाला जर तुमचा I D जर ब्लॉक नसेल करायचा तर हे असले काम काम म्हणजे हे असले धंदे करणं सोडून द्या, तरच तुमचा I D ola असू द्या uber असू द्या. ओलाचा जर समजा मेजर रिझन तुम्ही कस्टमरला शिव्या दिल्या, उतर म्हणले गाडीतून, कस्टमरनी केली कंप्लेंट डायरेक्ट इकडं कस्टमर केअरला, तर I D block होऊ शकतो ओलाचा पण. तसंच सांगतो तुम्हाला अजून, समजा तुमचे इन्शुरन्स संपलेला आहे आणि लायसन एक्सपायर्ड आहे, परमिट नाही आहे, अजून बरेच काही काही जे डॉक्युमेंट अपलोड करावं लागतात उबरला ते नाही आहे तुमच्याकडं, सगळे एक्सपायर झाले तरीही तुमचा I D block होऊ शकतो. तर हे सगळं क्लिअर राहा, लायसन्स सहित बॅच सहित सगळं गाडीचे पेपर सगळे क्लिअर राहा, तर तुमचा I D वाचू शकेल. तर हे मित्रांनो मी तुम्हाला रिझन सांगितले की उबरचे I D याच्यामुळं ब्लॉक होतात. आता तुम्ही कस्टमर केअरकडे गेले स्वतःहून, जरी तुमची चुकी नसली तरी तुमची I D block झालेली असेल, जर म्हणजे शंभरातले इथले वीस टक्के तुमचा I D होण्याचे चान्सेस चालू होण्याचे परत चान्सेस असतील. पण समजा तुम्ही जर कस्टमरला शिव्या दिले, एक्स्ट्रा पैसे मागितले आणि जास्त करून धमकी दिली आणि कस्टमरने जरी खोटी कंप्लेंट टाकली तुमच्यावर तरीही तुमचा I D चालू होणार नाही कधीच, ही गॅरंटी आहे माझी. कारण मी बऱ्याच वेळा तिथे गेलेलो आहे कस्टमर केअरच्या इथं आणि बऱ्याचदा त्यांचे प्रॉब्लेम, बरेच जण येतात ना, त्यांचे प्रॉब्लेम्स ऐकलेले आहेत मी स्वतः कानाने, तर चालू होत नाही. आणि समजा गाडी दुसरी आहे आणि तुम्ही चालवताय आणि तुमच्या आय डीमध्ये गाडीचा नंबर वेगळाच आहे, समजा तशी कंप्लेंट केली तसंही गा तुमचा बंद होऊ शकतो की बाबा यांनी फ्रॉड केला म्हणून. हे सगळं फ्रॉडमध्ये जातं मित्रांनो, त्याच्यामुळं याच्यापासून वाचा. आणि आपण जे आता जे नवीन लोक येतात ते धंद्यासाठी, तुम्ही ola uber नावावरच गाडी घेतलेली. तुम्ही काय असे रोडवर गाडी आणि तुम्हाला कस्टमर भेटणार आहेत असं नाही आहे. बऱ्याच जणांनी गाड्या कशामुळे घेतल्यात? ola उबरमुळं गाड्या घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर काही मन शिव्या वेळ देत असाल ola उबरला तर तुमचं त्याच्यावर पोट भरणार आहे आणि त्याच्यामुळेच तुम्ही गाड्या घेतलेल्या आहेत हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं सांगतोय व्यवस्थित बिझनेस करा. या कंपन्या काही तुमच्या नातेवाईक नाही आहेत आणि तुम्ही कंते क-, कंपनीचे जावाई नाही आहेत. त्याच्यामुळं कंपनीला जेव्हा वाटेल तेव्हा तुमचा I D block चा करू शकतात कंपन्या. त्याच्यामुळं व्यवस्थित बिझनेस करा आणि पर्याय शोधत राहा या बिझनेसला, दुसरं काय करू शकतो का चांगल्या प्रकारे, तर तुमचा टिकाव लागेल. नाही तर मग ola उबेरच्या भरोश्यावर जर गाडी चालवत असाल तर तुमचा काही होणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला काही माहिती दिलेली आहे, तुम्हाला आवडली तर लाईक शेअर कॉमेंट जरूर करा. आणि जर नवीन अजून कशावर व्हिडिओ पाहिजे असेल, इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मला कॉमेंट करा जरूर. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.